महाराष्ट्राची संस्कृती बिघडवणाऱ्या भाजपाचा
आहे ना.
अरे संस्कृती बिघडवणाऱ्या भारतीय जनता पार्टीचा. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. या कोपऱ्याचं करायचं काय? या कोपऱ्याचं करायचं काय? अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
आणि त्यामुळं त्यांचा निषेध करण्यासाठी जिल्ह्यातून जिल्ह्याच्या बाहेर
अरे या गोप्याचं करायचं काय?
इलेक्शन असल्यावरती थोडी टीका टिप्पणी होती, मात्र काही नसताना रडत राहायचं
आज मोर्चा आहे, वारंवार असे विधान करतात, काय म्हणताय?
नाही, नाही. शेवटी जो ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्यांनी त्यांनी काय बोलावं, पण एखाद्याच्या मातृत्वाबद्दल किंवा त्याच्या पित्याबद्दल इतक्या खालच्या स्तरावरती जाऊन बोललेलं महाराष्ट्राच्या राजकारणात कधीही कोणीही ऐकलं नव्हतं आणि ते घडलं. त्याचं दुःख महाराष्ट्राला आहे. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असं पण म्हणतो. माझ्याबद्दल एक माझ्या वाढदिवसाच्या दिवशी जयंत पाटलांनी एक ब्लॉग लिहिला होता, फेसबुक पोस्ट टाकली होती आणि त्याच्यात त्यांनी लिहिलं होतं की आमच्या दोघांमधला एक समान धागा आहे, आमचे स्वभाव भिन्न आहेत, पण म्हणाले एक आमच्यातला समान धागा आहे, आम्ही दोघंही मातृभक्त आहोत. जयंत पाटील हे प्रचंड मातृभक्त आहेत. ज्या राजाराम बापू पाटलांचा महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये, महाराष्ट्राच्या सहकारामध्ये प्रचंड मोठं योगदान आहे, त्यांच्याबद्दल, त्यांच्या पत्नीबद्दल, ज्या पत्नीचा कधीही राजकारणात संबंध आला नाही, त्यांच्याबद्दल इतक्या इतक्या म्हणजे खालच्या निचोत्तम पातळीवरती जाऊन बोलणं हे महाराष्ट्राच्या राजकारणाला शोभणार नाही.
महाराष्ट्राची संस्कृती कुठेतरी बिघडत चालली आहे.
बिघडत चालली, बिघडत चालली, अहो, पार लयाला गेली, लयाला गेली. आणि हे गेल्या काही वर्षात, जसं मी नेहमी सांगतो की आमच्या हातनं एक जरी असं वाक्य बाहेर पडलं ना, ते वाक्य टीव्हीवर दिसल्यावरती दुसऱ्या मिनिटाला शरद पवारांचा फोन वाजतो. ती मनात आमच्या भीती असते ना कायम की नको रे बाबा, गप बस, साहेबाचा फोन येईल, हा साहेबाचा फोन येईल, ही भीती कायम आहे ना.
साहेब कान पकडू शकतात. साहेब ठरवलं तर साहेब 6 महिने बघणार पण नाहीत आमच्याकडे. शेवटी जो प्रेम, आदर, आपलेपणा जो नेतृत्वाबद्दल असतो, त्या नेतृत्वाबद्दलची मनामध्ये भीती असते, ती भीती तुम्हाला सरळ मार्गी ठेवतं. इथे तर आरे तुरे तर असं झालंय म्हणजे आहो जावा हे आपण विसरलोच. म्हणजे एक दुसऱ्याचा सन्मान करावा राजकारणामध्ये, मतभेद सगळ्यांमध्ये. किंबहुना लोकशाहीमधलं एक वाक्य आहे, we agree to disagree. तुमचे आणि माझे मतभेद आहेत, पण तुमचा सन्मान करणं हा लोकशाहीचा सन्मान आहे. काय भाषा आहे? राजाराम बापू पाटील केवढं मोठं व्यक्तिमत्व, म्हणजे इंदिरा गांधी ज्यांना मुख्यमंत्रीपदी बसवणार होते ते व्यक्तिमत्व, ज्यांच्या पत्नीने कधीही राजकारणात हस्तक्षेप केला नाही त्याशी त्यांच्या पत्नी म्हणजे जयंतरावांच्या मातोश्री. आणि जयंत पाटील साहेबांचा स्वभाव, त्यांचा मृदू स्वभाव, स्मितहास्य, कधीही कमरेच्या खाली वार न करणारे, कोणाबद्दलही कधीही खालच्या भाषेत न बोलणारे, संसदीय लोकशाही प्रणालीमधला कुठलाही असा कुठलाही शब्द वापरणार नाही ज्याच्यात संसदीय लोकशाहीचा अपमान होईल, अशा सगळ्या मर्यादा पाळणाऱ्या विरुद्ध अशा खालच्या पातळीवर जाऊन बोलणं महाराष्ट्राच्या राजकारणाची निचोत्तम पातळी आपण गाठतो.
याला नेतृत्व जबाबदार आहे असं वाटतं का?
नाही, अभय आहे त्या मुख्यमंत्र्यांच्या यांना, वाचाळवीरांना.
असं आहे की नेतृत्वाची भीती नाही हे स्पष्ट. जसं मी सांगतो की मला तर भीतीच वाटते, काही बोललो की अरे बापरे, म्हणजे मला असा अचानक पवार साहेबांचा फोन आला तरी आम्हाला भीती वाटते, काल काय आपल्या हातनं चूक नाही झाली ना. ही भीती नेतृत्वाबद्दल कायम हवी आपल्याला, कारण का शेवटी नेतृत्व हे आईबापाप्रमाणे असतं, ते तुम्हाला घडवत असतं. माझे राजकारणातले संस्कार माझ्या आईवडिलांनी माझ्या संस्कार केलेत, पण माझे राजकारणातले संस्कार हे शरद पवारांचे आहेत. त्यामुळे कुठल्याही नेतृत्वाच्या आईबद्दल, बापाबद्दल किंवा मी कोणाबद्दलही आरेतुरेवर बोललोय असं कधी घडत नाही माझ्याबद्दल.
त्यांना
मी कितीही रागत असलो तरी आरेतुरे कधी होत नाही माझ्याकडनं.
नेतृत्वाची साथ.